तर नमस्कार मित्रांनो, या चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नवीन वेबसाईट चालू झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे अर्ज हे आता ॲपद्वारेही भरू शकता आणि ह्या वेबसाईटद्वारेही भरू शकता. वेबसाईट आहे ladakibahin.maharashtra.gov.in. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, बघू शकता आपण इथं दिलेली आहे. महाराष्ट्रात इथं दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जी वेबसाईट आहे ते आज चालू झालेली आहे. यामध्ये तुम्ही लॉग इन करून साइन तर तुम्ही भरला नसेल फॉर्म तर भरून लवकरात लवकर घ्या. ही वेबसाईट आहे, इथं तुम्हाला दिसतच आहे, हे बघा. मी.